आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट rava dhokla. प्रथम सुरुवातीला एक वाटी दही मिक्सरला फिरून घ्यावे. त्यानंतर एका बाउलमध्ये ते दही काढून घ्यावे आणि जे मिक्सरमध्ये दही उरले त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरला परत फिरवून ते पण पाणी आपण बाउलमध्ये काढून घ्यावे. नंतर 2 वाटी रवा दह्याच्या मिश्रणात टाकून चांगले फेटावे. एकदा ते मिश्रण व्यवस्थित फेटून झाले की त्यानंतर त्याला 2 तास मॅरिनेट करायला ठेवायचे. 2 तास मॅरिनेट झाल्यानंतर त्या मिश्रणात चवीनुसार मीठ व हळद टाकून चांगले फेटून घ्यावे. तोपर्यंत गॅसवर ढोकळ्या पात्रात पाणी गरम करायला ठेवावे. पाण्याला चांगली वाफ आल्यानंतर ढोकळ्याच्या मिश्रणात तेल टाकून त्या मिश्रणाला परत व्यवस्थित फेटावे. त्यानंतर जे ढोकळ्याच्या प्लेट आहेत त्याला व्यवस्थित ऑइलने ग्रीस करावे, म्हणजे जे ढोकळ्याचं आपण मिश्रण टाकणार ते खाली चिपकणार नाही. एकदा पाण्याला उकळी आली की ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये एक पॅकेट इनो टाकायचा, ज्याच्यामुळे आपला ढोकळा फ्लफी, स्पॉन्जी आणि मस्त होतो. आणि ते एकदा परत फेटून घ्यावे. ढोकळ्याचं मिश्रण एकदा इनो टाकलं की ते फर्मेंट होतं. एकदा परत ते मिश्रण फेटून झालं की ढोकळ्यांच्या प्लेटमध्ये ते काढून घ्यावे, जे आपण आधी ऑइलने ग्रीस करून ठेवले होते. नंतर त्या प्लेट्स ढोकळ्याच्या पात्रामध्ये ठेवावे, ज्याच्यामध्ये आपण पाणी उकळायला ठेवलं होतं. आता आपल्याला हा ढोकळा वाफवण्यासाठी 20 मिनिट लागणार आहे. तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊया. 2 चमचे साखर, 1 वाटी पाणी घेऊन आपण साखरेचं पाणी तयार करून ठेवूया आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर कट करून साईडला ठेवू. तडक्यासाठी तेल, कडीपत्ता, कोथिंबीर, मोहरी, साखरेचं पाणी आता गॅसवर कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल एकदा गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची. एकदा मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कडीपत्ता टाकायचा आहे. आणि एकदा कडीपत्ता छान तडतडला की मग आपल्याला गॅस बंद करून ठेवायचा आहे. आणि गॅस बंद केला की त्यानंतरच आपल्याला साखरेचं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ही झाली आपली तडक्याची तयारी. त्यानंतर एक चमचा घेऊन ते मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यावे. आपले 20 मिनिट पूर्ण झाले आहे, तर आपण ती ढोकळ्याची प्लेट बाहेर काढून ठेवूया आणि ती 10 मिनिट पूर्ण ते थंड होऊ द्यायचे. त्याशिवाय त्याच्यामध्ये तडका लावायचा नाही. आता आपले 10 मिनिट पूर्ण झाले आहे आणि ढोकळासुद्धा गार झाला आहे. तर आपण आता त्याच्यावरती तडका टाकून घ्यायचा आहे. एकदा तडका टाकून झाला की आपल्या ढोकळ्याचे छोटे छोटे पीसेस करायचे आहेत. एकदा ढोकळ्याचे पीसेस करून झाले की त्याच्यावरती आपण चिरलेली कोथिंबीर व्यवस्थित गार्निश करायची आहे. तर आपला झटपट रव्याचा ढोकळा तयार झाला आहे. तुम्हाला पण कसा वाटला हे हा तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच रेसिपीसाठी Amhi doghi bahini या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.